आज किचनमध्ये बनवत आहे पोह्यांपासून नाश्ता. आणि नेहमीच जर आपण तेच ते पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर आपल्याला पोह्याचा हा नाश्ता करायला काही हरकत नाही आहे. पोहे भिजत घातलेले आहेत, एकजीव करून घेतलेले आहेत, त्यामध्ये लाल तिखट हळद टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये टाकायची आहे एक कापलेली मिरची आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, कांदा टाकून घ्यायचा आहे आणि चिरलेले यामध्ये कढीपत्त्याची पानं पण टाकून घेतलेले आहेत आणि बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. थोडेसे जिरे पण मी अख्खे जिरेच तसेच टाकून दिलेले आहेत. हे सगळे जिन्नस पाण्याचा हात लावून एकत्र करायचं आहे. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे मीठ आणि मीठ टाकून एकजीव करायचं आहे. याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तेल गरम झालं की आता आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. हव्या त्या आकाराचे वडे तयार करून यामध्ये चांगले मंद गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि हे वडे तळून झालेले आहेत. नक्की करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा.